नमस्कार शेतकरी मित्रांनो, नारायण पवार डेअरी फार्मवर आपले सरचे स्वागत आहे. ही एक गीर क्रॉस गाय विकणे आहे, पहिलारो आहे आणि गीर क्रॉस गाय आहे, पाडे आहे ही पहिलारो. साधारणतः सात महिने झाले आहेत, सात महिन्याची गाभण आहे, सात ते साडेसात महिन्याची गाभण आहे. पाडी एकदम शांत, कासात हात घाला काही करत नाही, एकदम गरीब माणसाळलेली गाय आहे, पहिलारो आहे. गायची किंमत पंचेचाळीस हजार रुपये सांगितली आहे, अत्यल्प सांगितलेली आहे किंमत पंचेचाळीस हजार रुपये. बसल्या बैठकीला कमी जास्त होतील. गाय बघा शेतकरी मित्रांनो कशी आहे पाडी, कास करायला लागलेली आहे. हे का कासाचा घेरा करायला, झोळ करायला लागले मागणं. ज्यांना कोणाला ही पाडी खरेदी करायची असेल त्यांनी स्क्रीनवर चाललेल्या मोबाईल नंबरवर संपर्क साधावा. ही गाय देशिंग मोरगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथे बघायला मिळेल. बघून घ्या शेतकरी मित्रांनो. कास करायला लागले, पहिलारो आहे आणि एकदम शांत स्वभावाची ही गीर गाय क्रॉस हे आहे आणि ही दूध खायला एकदम सुंदर, आरोग्य आरोग्यासाठी ही गाय देशिंग तालुका कवठेमहांकाळ जिल्हा सांगली येथे बघायला मिळेल. ज्या शेतकरी मित्रांना आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं असेल त्यांनी सबस्क्राईब करून बेल आयकॉन घंटी दाबायला विसरू नका. धन्यवाद.